नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तर आज आपण इथे साबुदाणा, बटाटा आणि भगरीच्या चकल्या बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक किलो बटाटे उकळून त्याचे साली काढून घेतलेले आहे. पावशेर भगर घेतलेली आहे. वन फोर्थ कप तीळ घेतलेली आहे. तर तीळ हे ऑप्शनल आहे. दोन चमचे आल्याचं पेस्ट घेतलेलं आहे. चवीनुसार सेंधव मीठ घेतलेलं आहे. एक मोठा चमचा जिरे घेतलेले आहे. एक चमचा लाल तिखट घेतलेली आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि इथे मी अर्धा किलो साबुदाणा दोन ते तीन वेळा स्वच्छ असं धुवून ते रात्रभर भिजवून घेतलेलं आहे. तर भिजवताना यात एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता हे आपल्याला हाताने मोकळं करून घ्यायचं आहे. तर साबुदाणा तुम्ही बघू शकता खूप छान असा भिजलेला आहे. तर सुरुवातीला आपण भगर शिजवून घेणार आहोत. तर ज्या वाटीने भगर घेतलेली आहे त्याच वाटीने पाणी पण घ्यायचं आहे. एका कढईत तीन वाटी पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून झाल्यानंतर आता याला एक उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आता यामध्ये जिरे टाकायचं आहे, लाल तिखट टाकायची आहे, वाटलेली आलं टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आता यामध्ये भगर टाकायची आहे. भगर टाकून परत हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आता हे आपल्याला सतत हलवून घट्टसर होईल तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर शिजवताना गॅस मीडियम हीटवर ठेवायचा आहे आणि हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता भगर मी घट्टसर असा शिजवून घेतलेला आहे. आता याच्यावर झाकण ठेवून हे आपल्याला दोन मिनिटे लो हीटवर वाफवून घ्यायचं आहे. दोन मिनिटाच्या नंतर इथे तुम्ही बघू शकता भगर छान असा वाफल्या गेलेला आहे. तर आता आपण लगेच गॅस बंद करून हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर भगर थंड होईल तोपर्यंत आपण साबुदाणा बारीक करून घेणार आहोत. तर साबुदाणा बारीक करत असताना या पद्धतीने बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे मी साबुदाणा बारीक करून जसं आपण कणिक मळून घेतो तसं हे मळून घेतलेलं आहे. आता यामध्ये बटाटे किसून घ्यायचे आहेत. बटाटा किसून झाल्यानंतर शिजवून घेतलेला भगर टाकायचा आहे.
आता यामध्ये वन फोर्थ कप पांढरी तीळ टाकायची आहे. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हे मी छान असा मिक्स करून घेतलेला आहे. तर आता आपण लगेच चकली बनवून घेणार आहोत. आता इथे मी चकलीचा साचा घेतलेला आहे, त्यात चकलीची जाळी टाकायची आहे. आता यामध्ये हे मिश्रण टाकायचं आहे. तर मिश्रण टाकताना यामध्ये बसेल तेवढं मिश्रण टाकून हे भरून घ्यायचं आहे. मिश्रण टाकून झाल्यानंतर आता याचा आपल्याला झाकण लावायचं आहे. तर आता आपण लगेच चकली पाडून घेणार आहोत. तर चकली पाडण्यासाठी इथे मी एक कॅरी बॅग घेतलेली आहे. आता त्यावर आपल्याला गोल शेपमध्ये चकली पाडून घ्यायची आहे. तर चकली पाडून घेताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकाराची चकली बनवून घेऊ शकता. चकली पाडून घेतल्यानंतर याचा कडा हलक्या हाताने पॅक करून घ्यायचा आहे. याच पद्धतीने सगळे चकल्या बनवून घेणार आहे. तर इथे मी सगळे चकल्या बनवून घेतलंय. तर चकल्या तुम्ही बघू शकता खूप छान झालेले आहे. तर आता हे आपल्याला कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व चकल्या उन्हात वाळवून घेतलेले आहे. तर चकल्या तुम्ही बघू शकता खूप छान झालेले आहे. तर आता हे तुम्हाला मी तळून दाखवणार आहे. तेल गरम झालं की यात चकली सोडून तळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता चकली छान अशी तळल्या गेलेली आहे. आता यातलं तेल नितळून एका डिशमध्ये काढून घेऊ. तर चकली तुम्ही बघू शकता खूप छान झालेली आहे आणि खूप छान अशी फुललेली आहे. तर इथे मी एवढे चकल्या तळून घेतलेले आहे. तर चकली तुम्ही बघू शकता खूप छान झालेली आहे आणि खूप छान अशी कुरकुरीत झालेली आहे. तर हे चकल्या तुम्ही साबुदाणा न भिजवता झटपट बनवून वर्षभर खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच अजून नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.